आर डी बातमी.
आज अ, महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक अ, संपन्न होत आहे आणि तसंच आपल्या नगर शहराची पण विधानसभेची निवडणूक संपन्न होत असताना सकाळी सात वाजल्यापासून नगर शहरवासियांनी, जनतेने त्यांचा उत्साह आणि प्रतिसाद मतदानासाठी हा प्रामुख्याने दिसून येतोय. मला जनतेला एकच विनंती करायची आहे की ही वेळ जी आहे ही वेळ अत्यंत महत्त्वाची आहे आपल्या शहराच्या विकासात्मक दृष्टिकोनातून, शहराच्या पुढील वाटचालीसाठी. म्हणून मला नम्र विनंती करून हे सांगायचं आहे की आपण मोठ्या संख्येने यावं, सगळ्यांना घेऊन यावं, प्रत्येकाला सांगून आपलं मतदान जो मूलभूत आपला हक्क आहे तो बजवावा, एवढंच मी विनंती करतो. आणि एक विशेष ह्या ठिकाणी सूचना आणि एक नम्रपूर्व विनंती अशी करतो की कुठलाही अनुचित प्रकार जनतेला आढळून आल्यास, कुठल्याही नागरिकाला आढळून आल्यास त्यांनी संबंधित जे प्रशासन आहे तिथं प्रत्येक पोलिंग स्टेशनला, बूथला त्या ठिकाणी C C T V footage, C C T V जे कॅमेरा आहे ते उपलब्ध केलेले आहेत. त्याच्यामुळं नागरिकांना कुठलीही चिंता करायची आवश्यकता नाही. निश्चिंतपणे आपण घराबाहेर पडून कुठल्याही ठिकाणी तुमचं मतदान असेल तिथं आपण जावे. कुठल्याही दडपणाखाली हे विधानसभेचं मतदान होणार नाहीये. प्रशासनाची सुद्धा काळजी घेतलेली आहे. असं पहिल्यांदा होतंय की नगर जिल्ह्यामध्ये हे पहिलं मतदारसंघ आहे जिथं दोनशे सत्त्याण्णव जेवढे पोलिंग स्टेशन आहे, बूथ आहे, खोल्या आहेत, प्रत्येक खोलीच्या बाहेर आणि आतमध्ये सी सी टी व्ही लागलेला आहे. त्याच्यामुळे नागरिकांनी अतिशय बिनधास्तपणे, निश्चिंतपणे मतदान करावे आणि काही आढळल्यास आम्हाला संपर्क साधावा. संबंधित प्रशासनाला, पोलिसाला, पोलीस बांधवाला त्या ठिकाणी आपण विनंती करून आपली जी काही अडचण असेल त्या ठिकाणी तर आपण ती.
आर डी बातमी.